मित्रांनो, कधी असं वाटतं का की संकट संपतच नाहीत? कितीही प्रयत्न केला तरी आपल्या कामात यश मिळत नाही, मनाला शांतता मिळत नाही, देवाला हाक मारूनही उत्तर मिळत नाही. आज मी तुम्हाला स्वामी समर्थांचा असा एक मंत्र सांगणार आहे, जो मंत्र हजारो भक्तांच्या आयुष्यात आशेचा, विश्वासाचा आणि चमत्काराचा मार्ग बनला आहे. हा मंत्र रोज श्रद्धेने म्हटला तर संकट हळूहळू दूर होतात, मन शांत होतं आणि स्वामींची कृपा अनुभवायला मिळते. स्वामी समर्थ कोण होते? स्वामी समर्थ म्हणजे परब्रह्माचा साक्षात रूप, ब्रह्मांड नायक, कर्ता आणि करविता स्वामीच आहेत. त्यांच्याच आदेशावरून आपल्या आयुष्यात जे काही घडत आहे. अक्कलकोटचे महाराज, जे भक्तांच्या हाकेला क्षणात धावून येतात. स्वामी म्हणतात, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पण स्वामींची कृपा मिळवण्यासाठी फक्त शब्द नाही, श्रद्धा, संयम आणि नित्य साधना, प्रामाणिक कष्ट लागतात. आयुष्य बदलणारा मंत्र, तो मंत्र म्हणजे जो लाखो भक्त रोज म्हणतात,
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हा मंत्र साधा आहे, पण त्याची शक्ती अफाट आहे. स्वामींचा आशीर्वाद आहे. या मंत्रामुळे आपण कष्ट करत होतो, पण आपल्याला त्या कष्टामध्ये नशिबाची साथ मिळत नव्हती. ती नशिबाची साथ मिळायला लागलो. स्वामी तुम्हाला एका लहान बाळासारखा तुमचं बोट धरून योग्य मार्गावरती घेऊन जाते. तर प्रत्येक पावलावरती स्वामींचे नाव घ्या, मंत्र जप करा. मंत्राचा अर्थ: श्री म्हणजे लक्ष्मी, समृद्धी, कृपा. स्वामी गुरु, रक्षणकर्ता. समर्थ जो सर्व काही करू शकतो. जय जय विजय, अडचणींवर मात. म्हणजे काय? हे स्वामी समर्थ, तुमचाच विजय आहे, माझं रक्षण करा, माझ्या संकटांवर विजय मिळवा. हा मंत्र म्हणजे स्वामींना दिलेली पूर्ण शरणागती आहे. हा मंत्र कसा जपावा? मित्रांनो, मंत्र फक्त बोलायचा नसतो, तो मनापासून जपायचा असतो. जप करण्याची योग्य पद्धत: सकाळी उठल्यावर, अंघोळीनंतर, सायंकाळी झोपण्याआधी स्वामींच्या समोर किंवा डोळे बंद करून स्वामींना आठवा आणि हा मंत्र 11, 21 किंवा 108 वेळा मनात फक्त एकच भावना ठेवा, स्वामी, आता सगळं तुमच्यावर सोपवलं आहे. फक्त मन स्वामींच्या विचारांमध्ये गुंतवा. नाहीतर तुम्ही मंत्रजप करताय आणि तुमच्या मनात विचार मात्र भलते चालू आहेत. यामुळे मंत्राचा प्रभाव पडत नाही. तुम्ही एकदा मंत्रजप करा, पण पूर्णपणे स्वामींच्या चरणावरती स्वतःला अर्पण करा. मग पहा प्रचिती, अनुभव. काही भक्तांना हा मंत्र जप करून खूप छान अनुभव आले. खूप भक्त सांगतात की कोणाचं कर्ज हळूहळू फेडलं गेलं, कोणाचं आजारपण कमी झालं, घरातली भांडणं थांबली, नोकरी, पैसा, मनशांती मिळाली. स्वामी लगेच सगळं देत नाही, पण
जे योग्य आहे ते नक्की देतात आणि जे वाईट आहे ते दूर करतात.
एक भावनिक अनुभव एका भक्तानं सांगितलं, मी खूप अडचणीत होतो. रोज फक्त एवढंच म्हणायचो, Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. हळूहळू माझ्या मनातली भीती गेली आणि परिस्थिती बदलायला लागली. हेच आहे स्वामींची खरी कृपा. मंत्र जपताना हे अवश्य टाळा. शंका, तुलना. त्याला मिळालं मला का नाही? प्रत्येकाची वेळ येते. तुमची ही वेळ फक्त थोडासा धीर धरा आणि स्वामींवर विश्वास ठेवा. स्वामींचा निर्णय कधीच चुकीचा नसतो. मित्रांनो, जर आयुष्यात कुठे अडकल्यासारखं वाटत असेल तर फक्त एकच करा, Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. हा मंत्र तुमचा श्वास बनवा. स्वामी नक्की मार्ग दाखवतील, कारण स्वामी समर्थ कधीच भक्ताला एकटं सोडत नाही. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये जय स्वामी समर्थ लिहा आणि हा व्हिडिओ त्या व्यक्तीला पाठवा ज्याला आज स्वामींच्या आधाराची गरज आहे. Shri Swami Samarth.